कोल्हापुरातल्या 60 वर्षांच्या महिपती सकपाळ यांचं धावण्यातलं वेड तुम्हाला आश्चर्यचकित करेल. कोल्हापुरातला हा रांगडा गडी सगळ्यांच्याच आकर्षणाचं केंद्र ठरतोय.
साठीतला रांगडा उसेन बोल्ट, महिपती एक्सप्रेस सुसाट, निवृत्तीच्या वयात धावण्याचं वेड, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत महिपतींची छाप. यांना बघताय, हे आहेत महिपती शंकर सकपाळ, साठीतला रांगडा गडी उसेन बोल्ट. वयाची साठी गाठल्यावर गुडघेदुखी, पाठदुखीसारखे आजार नेहमीचेच. बरं, त्यात निवृत्तीचं वय छान आयुष्य जगायचं असा अनेकांचा निर्धार असतो, पण महिपती याला अपवाद आहेत. न्यूझीलंडमध्ये झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत महिपती यांनी 5वा क्रमांक पटकावलाय. पण महिपती यावर खुश नाहीत. हे अपयश धुवून काढायचा चंग त्यांनी बांधलाय. बरं, महिपती 5व्या क्रमांकाला अपयश मानतायत याचंच आश्चर्य वाटतं. त्यामुळे 2021ला जपानमध्ये होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत उतरून अव्वल क्रमांक पटकवायचा त्यांचा निर्धार आहे. महिपती सराव कसा करतात ते बघाल तर तोंडात बोटं जातील. दररोज जवळच्या मैदानाला 18 ते 20 फेऱ्या मारतात. तर दर रविवारी महिपती शिवाजी पूल ते ज्योतिबा डोंगर हा तब्बल 14 किलोमीटरचा प्रवास ते चालत नाही तर धावून करतात. वयाच्या 45व्या वर्षापासून सुरू झालेला महिपती यांचा करिअरचा आलेख साठीतही चढताच आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी ढिगानं बक्षिसं मिळवली आहेत.
इंडिया इंटरनॅशनल, परत मलेशियामध्ये आशिया चॅम्पियनशिप आणि श्रीलंका चॅम्पियनशिप हे 2010 साली एकाच वर्षी मला करता आलं. आणि तिथं मी इंडिया इंटरनॅशनलमध्ये 5 किलोमीटर धावणे, 5 किलोमीटर चालणे प्रथम क्रमांकाने जिंकली. श्रीलंकेमध्ये 5 किलोमीटर चालणे प्रथम क्रमांक तर धावणे तृतीय क्रमांकाने जिंकली. आणि आशिया चॅम्पियनशिप मलेशियामध्ये जिथं 32 कंट्रीचे स्पर्धक सहभागी झाले होते त्यामध्ये मी चालण्यामध्ये 5 किलोमीटरमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे.
वयाच्या साठीत अनेक व्याधींनी लोक ग्रस्त असतात, पण महिपतींचा उत्साह पाहिल्यावर ते साठीत नव्हे तर विशीत असल्याचं वाटतं. त्यांच्याकडे पाहून सळसळता उत्साह संचारतो. महिपती यांना जपानच्या चॅम्पियनशिपसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
वयाच्या 45व्या वर्षी महिपती संकपाळ यांनी एका हटके करिअरला सुरुवात केली. त्यात त्यांनी भरभरून यशही मिळवलं. त्यांनी हे सिद्ध केलं, व्यायामाला आणि नव्या करिअरला वयाचं बंधन नसतं. त्यामुळं प्रत्येकानं आजपासूनच व्यायाम करण्याची गरज आहे, व्यायामाला सुरुवात करण्याची गरज आहे. कॅमेरामन सचिन सावंतसह संभाजी थोरात, Saam TV, Kolhapur.